बाई, ही पोरगी येणार होती, अजून आली नाही. किती उशीर करते हे, काय झालं असेल? बाई, आताच नाव घेतलं, आली.
It's the motherfucking Eagle.
मस्त मजेत आहे ना?
हा, सगळं मजेत आहे.
हो का? हॉस्टेल वगैरे छान आहे?
हा, चांगलं आहे ना.
हो का? मग किती दिवसाची सुट्टी दिली त्यांनी आता?
महिनाभराच्या सुट्टीवर आली.
हो का? पेपर वगैरे कधी आहे?
पेपर आता तेच महिनाभराची सुट्टी दिली आहे, तर प्रॅक्टिकल घरूनही करू शकता म्हणे.
हो का?
हो.
एवढा उशीर काऊन केला हो बाई?
ते बस पंक्चर झाली होती तर वेळ झाला. पाऊसही चालू होता, मग थांबली थोडी.
हो का? मी किती वेळची वाट पाहून राहिली, तुझा फोन आला कालच, तर ते दामिनी सकाळीच चालली गेली.
कुठे गेली?
ते मार्केटला गेली ना.
हो काय? तेच तर म्हटलं आवाज नाही येऊ राहिला, नाही तर आई आई चालूच राहते.
हो, बस, मी चहा मांडते हा.
हो, ठीक आहे. बाकी सगळं बरं आहे घरी?
हो हो, एकदम चांगलं आहे बाई.
कधी आली ती मार्केटमध्येच जाऊन राहते काय? मागच्या वेळेसही गेली होती तर इकडं जाऊ दे, तिकडं जाऊ दे, मार्केटला जाऊ दे, असं नाही का मी चालली इथं काही थांबाव. मी जायच्या पहिलेच, मागच्या वेळेसही पहिलेच गेली, आताही मी आली तेव्हा गायबच. हर वेळेस येतो तर काय मार्केटमध्येच जाते का शॉपिंग करायला? विचारूनच पाहावं लागेल आता. येऊ दे.
हा?
बस तू. बरं वाटतं आता तुला?
हो, बरं वाटते ना, गोळ्या चालूच आहे.
हो काय? कामं गिमं कोण करते मग, वहिनी?
हो, तेच करते कामं.
हो काय?
हो ना, आता ते गरोदर आहे बाई, काय करणार आता. बरं झालं तू आली हो बाई.
हो, आता पाहिजे थंडी गिंडीचे कामं नको करत जाऊ, पाय दुखते.
हो ना.
काय म्हणते बाबा गिबा बरे आहे?
हो, बाबाही चांगले आहेत.
हो काय?
हो ना, तू काळजी घेत जाय बाई.
हो, तूही घेत जाय.
हो, हो.
गोळ्या गिळ्या चालू आहे?
हा, हो.
काय म्हणते अजून वहिनी?
वहिनी चांगली आहे ना, मस्त. हो, ते आताच मार्केटला गेली, काल तुझा फोन आला होता की नाही? बरं जाऊ दे, तुला भूक लागली असन एवढ्या दुरून आली तर.
हो ना आई, लय भूक लागली.
तुला पनीरची भाजी आवडते ना?
हो.
हा, मी बनवते पनीरची भाजी. कालच पनीर आणलं काय?
हो काय?
बस हो.
बनव.
माय नेहा, आली का हो तू? कधी आली?
हो, मगाशीच, थोडा वेळ झाला.
हो काय? पाणी गिनी पिली?
हो, चहा घेतला ना आताच.
हो का? मी मार्केटला गेली होती.
हो काय?
हो, हे पाय, मी ड्रेस आणला.
हो काय?
पाय बरं, चांगला आहे काय?
हो, चांगलाच आहे ना.
बरं थांब, मी तुझ्यासाठी काही आणतो हा. आई काय करतात तेही पाहून येतो. पाय हा ड्रेस.
हो.
ड्रेसले काय पाहायचं आहे? बापरे, एवढा महाग ड्रेस मी होती तेव्हा तर नाही आणला. सुनीचे नखरे चालू असेल ना आता, लाड पुरवणं चालू असेल ना. मी होती तेव्हा तर नाही घेतला, तेव्हा तर फक्त 1 आणि 2 हजार रुपयाचे ड्रेस चालू होते. आता तर बाबा 5-5 हजाराचे ड्रेस. पहा, घर तर लय चकाट दिसू राहिलं हाय. इकडून तिकडून साफ केलं वाटते सर.
नेहा, पाहिला ड्रेस? आवडला काय?
हा, चांगला आहे ना.
मस्त आहे.
हो, चांगला आहे.
खोलून नाही पाहिला वाटते अजून?
पाहिला, पाहिला. हे घाला.
बरं, घालून पाय मग आता.
हा?
तुझ्यासाठीच तर आणला हा.
माझ्यासाठी?
हो, मग काय तर?
अरे, यांना तर हा ड्रेस माझ्यासाठी आणला होता, 5000 रुपयाचा ड्रेस. मी तर विचार करत होती की यांना स्वतःसाठी शॉपिंग केली, पण यांना तर स्वतःसाठी, माझ्यासाठी आणला. आता जर त्यांना माहीत पडला हा मी फाडला म्हणून.
घाल ना ड्रेस, घालून पाय. पाय घालून.
नाही, नंतर पाहतो ना.
पाय ना, पाय, पाय.
नंतर, नंतर.
कसं आहे, पाय तर खरी. घालून दाखव मला.
ना.
घाल ना, घाल ना.
आताच आली, नंतर घालीन.
घाल. थांब, मी खोलून दाखवतो तुले.
नंतर घालीन ना मी.
नाही, नाही, घालच तू आता ड्रेस.
नाही ना, नंतर.
नाही, घालच, घाल. घालूनच पाय ड्रेस. हे घे. हा ड्रेस?
हा तर फाटलाय.
पण मी तर चांगला आणला होता.
ते दुकानवाले तसेच करतात. जाऊ द्या, मी आईला शिवून मागेन.
नाही, नाही, आण इकडे. हा फाटेल ड्रेस आहे.
नाही, जाऊ दे ना, मी आईले करून मागेन. आता तुम्ही एवढ्या प्रेमानं आणलात तर मी करून मागेन आईले. जाऊ द्या.
बर, हे पाय, मागच्या बारीनं तू की नाही हॉस्टेलला चालली होती, त्यावेळेस मी मार्केटला गेलती, तर त्यावेळेस मी तुला स्वेटर आणलं होतं. हे पाय.
हो काय?
हो.
अरे, यांना तर माझ्यासाठीच आणलं. मागच्या वेळेस या गेल्या होत्या तर यांना माझ्यासाठी शॉपिंग केली होती वाटते. मी त्यांना वाईटच समजत होती. हो, मी घालून घेईन.
हो, घालजो.
Thank you हा, तुम्ही माझ्यासाठी एवढं काही करता आणि मी तुम्हाला वाईटच समजत राहते. वहिनी, एक गोष्ट सांगू काय?
सांग ना, काय झालं?
तो ड्रेस आहे ना, मीच फाडला होता.
काहून?
मला असं वाटलं होतं की या घरात आल्यावर तुम्ही फक्त तुमचाच विचार करता, बाकी कोणाचा विचार करतच नाही. शॉपिंग सगळी तुमच्याचसाठी करता, म्हणून मी आहे की नाही तो ड्रेस फाडला होता.
बरं, जाऊ दे, टेन्शन नको घेऊ. आपण दोघी बहिणी बहिणीसारखं आहो. टेन्शन नको घेऊ तू.
वहिनी, तुम्ही किती चांगला आहे ना. आता तुमच्या बाळाची जिम्मेदारी माझी. आठवा महिना, आठवा नववा महिना सगळं मी करणार, तुम्ही काहीच नाही करायचं. आपल्या घरी बाळ येणार आहे ना?
हो.
आता आपण सगळे खुशी खुशीनं राहू.
हो.
It's the motherfucking.